गेल्या 4 दिवसापासून Nashik जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये लिलाव जे आहे कांद्याचे ते थांबले होते. आयकर विभागाने कांदा व्यापाऱ्यांवर जे छापे टाकले त्यानंतर व्यापाऱ्यांनी आडमुठी धोरण घेऊन या ठिकाणी लिलाव जे आहेत ते बंद केले होते. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. आता आपण आहोत Nashik कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. या ठिकाणी लिलाव जे आहे पूर्वपदावर येत आहेत. या संदर्भातच बोलण्यासाठी आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, व्यापारी आहेत, त्यांच्याशी बोलूयात. काय वाटतं, गेल्या 4 दिवसापासून जो लिलाव बंद होते आता कुठेतरी सुरू झाले, शेतकरी म्हणून काय वाटतं?
लिलाव मार्केट बंद केले, व्यापाऱ्यांवर दडपण आले, पण पर्यायाने मार्केट सतत बंद असल्यामुळे शेतकऱ्यांचंच नुकसान होतं याच्यात. शेतकरी अगोदरच कर्जबाजारी आहे. 2 वर्षापूर्वी 2 वर्षापासून भाव नव्हते. इकडून तिकडून शेतकऱ्याला भाव मिळायला लागला तर व्यापाऱ्यावर बंधनं टाकल्यामुळं व्यापाऱ्यापेक्षा शेतकऱ्याचंच नुकसान जास्त होतं.
सरकारने जे धोरण अवलंबलं आहे त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं आता प्रचंड नुकसान व्हायला लागलेलं आहे. कसं आहे, कुठलाही संप झाला का सगळ्यात मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होतं. तो मापाऱ्यांनी, आडत्यांनी कोणी पण संप करो किंवा आम्हाला करो, कुठं गाड्या बंद झाल्या रस्त्यामध्ये, पेट्रोलचे भाव वाढले, तिथं झालेलं सगळ्यात मोठं नुकसान आमच्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आज बी ते इन्कम टॅक्सच्या धाडी टाकल्या, अमुक केलं तमुक केलं, आज आमचे 500-700 रुपये बाजार खाली आलेला आहे. आम्ही 200-300-400 रुपये ज्यावेळेस कांदे विकत होतो त्यावेळेस हे सरकार कुठं होतं?
कांदा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडे पडून आहे, त्यामुळे टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये हा कांदा येईल आणि त्यामुळे मार्केट जे आहे ते कुठेतरी स्थिर राहील. लिलावाला आता सुरुवात झालेली आहे. हेमंत बागुलसह कपिल भास्कर, IBN Lokmat, Nashik.